नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमधील परफेक्ट जोडी म्हणून रितेश देशमुख व जेनेलिया डिसूजा हिला ओळखलं जातं. त्यांच्या होणाऱ्या व्हायरल फोटोवरून या जोडप्याची लोकप्रियता सहज लक्षात येऊ शकते. मात्र आता रितेशने जेनेलिया बरोबरच्या सुखी संसाराचा फॉर्म्युला सांगितला आहे. तर चला बघूया कोणता आहे तो फॉर्म्युला व काय आहे संपूर्ण बातमी. मित्रांनो, रितेश आणि जेनेलिया डिसूजा खास करून त्यांच्या रोमॅन्टिक अंदाजासाठी चर्चेत असतात. त्यांचे रोमॅन्टिक व्हिडिओ बऱ्याचदा व्हायरल होतात. हे दोघेही सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह आहे. रितेश देशमुख आणि जेनेलिया डिसूजाच्या लग्नाला आता 10 वर्षे पूर्ण झाले आहेत. जेनेलियाशी असलेल्या त्यांच्या नात्याबद्दल बोलताना रितेशने एका मुलाखतीत सांगितले की नाते परस्पर आदरातून चालते. आम्ही दोघेही एकमेकांशी असहमत असू शकतो, परंतु आम्ही एकमेकांच्या बाबतीत मर्यादा कधीच ओलांडत नाही. रितेशच्या मते आदर सहजपणे संपू शकतो. आपल्याला आपल्या मर्यादेची जाणीव असल्यास आपण त्याच्यावर नियंत्रण करू शकतो. पतीला त्याच्या पत्नीचा अपमान करण्याचा कोणताही अधिकार नाही. तो पुढे म्हणाला की मला विश्वास आहे की सर्व अडचणी बोलण्याद्वारे सोडविल्या जाऊ शकतात. असं म्हणत त्याने त्याच्या सुखी संसाराचा फॉर्म्युला आपल्यासोबत शेअर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रितेश आणि जेनेलियाची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.